कृषी उत्पन्न समिती छत्रपती संभाजीनगर येथील सरळ सेवा भरतीसाठी काही जागा आलेल्या आहेत. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या काही ह्या ड्रीम पोस्ट पण असतात, त्यांना एखाद्या त्या जिल्ह्यांमध्येच आणि कोणत्या एखाद्या वेगवेगळ्या त्याच प्रकारच्या स्वरूपाच्या ज्या काही जागा आहेत त्या हव्या असतात. तर त्या संदर्भात कोणते कोणते पदं आलेले आहेत या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या तिथे जी आता ॲड पडलेली आहे त्या संदर्भात नुकतीच ॲड आलेली आहे, त्यामध्ये कोणते पदं आहेत, त्यासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे, फॉर्म सुरू झाले आहे का, फीस कशी आहे, कुठे फॉर्म भरायचा आहे, संपूर्ण बाबी, पेपरचं स्वरूप काय असणार आहे, सर्व सर्व बाबी याच छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व बाबी क्लिअर होतील. परत एकदा रिपीट सांगतो आहे, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे ही सरळ सेवा भरती पदभरती चालू झालेली आहे किंवा निघालेली आहे आणि याचे फॉर्म पण सुरू झालेले आहेत का या संदर्भात पण तुम्हाला मी बोलतो आहे. पहिल्यांदा आपण बोलूयात मुद्द्याचं एकूण किती जागा आहेत. एकूण जागांची संख्या जर पाहिली आपण विद्यार्थी मित्रांनो तर एकूण जागांची संख्या आहे चौदा. जरी जागा चौदा असल्या मात्र एक गोष्ट आपण इथे लक्षात ठेवायला पाहिजे, सरकारी जॉब म्हणजे गव्हर्नमेंट जॉब हा प्रत्येक विद्यार्थ्याची ड्रीम जॉब असतो. त्यामुळे शेवटी आपल्याला याच्यातनं एक गोष्ट समजून घ्यायची आहे की गव्हर्नमेंटची ही जागा आहे आणि त्यासाठी ऑब्वियसली एका जागेसाठी पण विद्यार्थी लढायला तयार असतात, हे आपण बाब इथे समजून घेतली पाहिजे. एकदा आपण कोणत्या पदासाठी किती जागा निघलेल्या आहेत त्या आपण समजून घेऊया. कनिष्ठ लिपिक या पदासाठी किती जागा आहेत एकूण, तर हे बघा एकूण जागा आहेत तीन. कनिष्ठ लिपिक या पदासाठी तीन जागा आहेत, तर त्या कुणाकुणाला सुटलेल्या आहे? अनुसूचित जाती सॉरी अनुसूचित जमाती एक जागा सुटलेली आहे. त्यानंतर बघा इतर मागासवर्गीय घटक जे आहे याच्यासाठी एक जागा निघाली आहे, महिलांसाठी एक जागा आलेली आहे त्याच्यामध्ये, म्हणजे एकूण अशा तीन जागा आहेत. त्यामध्ये बघा खुला वर्गासाठी जागा नाही आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी. त्यानंतर शिपाई या पदासाठी बघा, शिपाई या पदासाठी एकूण जागा किती आलेल्या आहेत ते एकदा पाहूयात. सात जागा आहेत बघा, सर्वाधिक जागा या शिपाई या पदासाठी आहेत आणि पगारचा स्केल पण चांगला आहे बरं का यांचा, म्हणजे पगार पण चांगला आहे हेही आपण समजून घेणं. आणि विशेष म्हणजे गव्हर्नमेंट जॉब आहे, गव्हर्नमेंट जॉब असल्यामुळे हे ड्रीम जॉब बनतो बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा. तर शिपाईच्या बाबतीत आपण जर पाहिलं तर शिपाई अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांना एक एक जागा त्याच्यामध्ये सुटलेली आहे. त्यानंतर बघा एक जागा भ ज क या घटकासाठी सुटलेली आहे. त्यानंतर बघा की इतर मागासवर्गीयसाठी एक जागा, त्यानंतर सामाजिक व शैक्षणिक मागास जे काही वर्ग आहे महिला यासाठी एक जागा सुटलेली आहे आणि ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे आणि खुला गट यासाठी पण एक जागा आहे. अशा एकूण सात जागा आहेत. पुढे जाऊयात, भुईकाटा ऑपरेटर जो असणार आहे तर त्यासाठी पण, कारण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागा आहे त्यामुळे ऑब्वियसली ऑपरेटरची पण याच्यामध्ये जागा आलेल्या आहेत. किती जागा आहेत? एकूण जागा आहेत दोन. कुणाकुणाला जा दोन जा जागा सुटलेल्या आहेत, एक एक जी आहे जागा विजा या गट घटकासाठी आणि दुसरी जी आहे एक जागा जी आहे ती म्हणजे खुला या वर्गासाठी सुटलेली आहे, म्हणजे ओपनसाठी. त्यानंतर पाहिलं आपण वीज तंत्री, वीज तंत्री इलेक्ट्रिशियनची जागा जी आहे तर त्याच्यामध्ये पाहिलं आपण तर एक जागा आहे एकूण आणि ती पण आहे ओपनसाठी सुटलेली. त्यानंतर वाहन चालक, कृषी उत्पन्न समितीच्या संदर्भात या जागा आहेत त्या, त्यामुळे भुई काटा जो काही ऑपरेटर असेल किंवा वीजतंत्री, शिपाई अशा प्रकारचा स्टाफ जो आहे त्या गोष्टीला शिपाई या आपला पंचायत समितीला रिक्वायर असतो, तर त्यामुळे त्या पद्धतीच्याच जागा आलेल्या आहेत. त्यानंतर बघा, चालक या पदासाठी एकच जागा आहे आणि ती पण आहे ओपनची. आता खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागा जरी कमी असल्या तर मी परत परत सांगायलो तुम्हाला, ड्रीम जॉब आहे तो म्हणजे गव्हर्नमेंटचा जॉब. त्यामुळे विद्यार्थी मित्र, ज्या ज्या विद्यार्थी मित्रांना गव्हर्नमेंटचा जॉब आहे त्यांनी या पोस्टसाठी फॉर्म भरायचा आहे. हालाकी शेवटी तुम्ही ठरवा तुम्हाला फॉर्म भरायचा का नाही, परंतु अतिशय महत्त्वाचं माझं काम आहे की तुम्हाला सांगणं की परत असं नको व्हायला की सांगितलंच नाही. त्यानंतर बघा, अतिशय महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक क्वालिफिकेशन कशाला असणार, काय असणार आहे. कनिष्ठ लिपिक या पदासाठी जे आहे शासन मान्य जे आहे शाखेतील कोणती पदवी असायला पाहिजे, M S C I T असायला पाहिजे किंवा M S C I T असायला पाहिजे किंवा किंवा हा महत्त्वाचा इथे शब्द आहे, समतुल्य संगणक कोर्स असायला पाहिजे तुमच्याकडे. आणि मराठी टंकलेखनाचा स्पीड जो आहे तो तीस असायला पाहिजे आणि इंग्रजीचं जर इंग्रजी असेल तर चाळीस असायला पाहिजे, हेही समजून घ्यायला पाहिजे. त्यानंतर बघा, शिपाईसाठी काय क्वालिफिकेशन लागणार आहे, इथे वेतन श्रेणी दाखवलेली आहे बघा, इथे स्केल दाखवलेला आहे, सिक्स स्केल कोणचा जे काही एस सिक्स वगैरे वगैरे इथे तुम्हाला संपूर्ण दाखवलेलं आहे बघा. शिपाई या पदासाठी जर पाहिलं आपण तर एस एस सी दहावी उत्तीर्ण असेल तेही लोक शिपाई या पदासाठी अप्लाय करू शकतात. हा ही बाब तुम्ही इथे समजून घ्यायची गरज आहे, इथं काय पदवी लागणार नाही शिपाई पदासाठी. त्यानंतर ऑपरेटर, भुईकाटा ऑपरेटरसाठी काय लागणार, I T I fitter, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील I T आयचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच M S C I T किंवा किंवा समतुल्य संगणक कोर्स चे जे प्रमाणपत्र आहे ते दोन्हीपैकी एक तुम्हाला लागणार आहे. इथे वेतन श्रेणी जे आहे हे संपूर्ण दिलेलं आहे बघा, इथे संपूर्ण जे काही जे स्केल आहे तर तो इथे दिलेला आहे मेन्शन, मी प्रत्येक वेळेस वाचून दाखवणार नाही. त्याच्यानंतर वीजतंत्री यांना I T I electrician लागेल, कारण वीजतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियन. त्यानंतर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये I T आयचे जे प्रमाणपत्र आवश्यक असेल, M S C I T असावं किंवा संगणक ज्या जे कोर्स असेल इतर तर तो त्याच्या तुलनेत जो असेल तो तुमच्याकडे किमान असावा. त्यानंतर वाहन चालक यासाठी एस एस सी लागेल. एस एस सी म्हणजे दहावी, शिपाई आणि वाहन चालक यासाठी फक्त दहावीचा बेस आहे, हे ही बाब आपण समजून घेणं गरजेचं आहे. पण एक मुद्दा आणखी आहे, ते म्हणजे चारचाकी किंवा जड वाहन चालवण्याचा जो परवाना जो आहे तो देखील आवश्यक आहे, कंपल्सरी आहे. पगार किती आहे वगैरे वगैरे मेन्शन आहे. म्हणजे आपण पाहिलं आहे जागा किती आहे, कोणत्या घटकासाठी किती जागा निघलेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शैक्षणिक अर्हता आणि M S C I T मी परत सांगायलो आहे, त्याच्या समतुल्य जो आहे संगणक कोर्स असणं अत्यंत गरजेचं आहे. शिपाई आणि वाहन चालक या पदासाठी तुम्ही जे आहे दहावी पास असला तरी पण चालताय तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे क कनिष्ठ लिपिकच्या जागा ओपनला सुटलेल्या नाहीत, हे तुम्हाला मी परत सांगायलो आहे. आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, की वय किती असणार आहे, हा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा कॉमन प्रश्न असतो, वय किती असणार आहे. तर वयाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर बघा, वयाच्या बाबतीत जर पाहिलं तर दोन सहा दोन हजार पंचवीस या दिवसाला त्यांनी कन्सिडर केलेलं आहे. दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी या दिनांकास अराखीव किमान अठरा ते अडतीस असायला पाहिजे, म्हणजे ओपनसाठी वय असायला पाहिजे ते म्हणजे अठरा ते अडतीस, अठरा ते अडतीस. आणि इतर म्हणजे इतर जे काही वर्ग आहे म्हणजे ओपन सोडून त्यांना आहे अठरा ते त्रेचाळीस. बघा त्यांचा आहे अठरा ते त्रेचाळीस, म्हणजे ओपनचा विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याचं वय पाहिजे किती, अठरा ते अडतीस, आणि जर इतर असेल तर अठराशे त्रेचाळीस, अठरा ते त्रेचाळीस पाहिजे, हे समजून घ्यायला पाहिजे. अच्छा, फॉर्म सुरू झाले आहेत का? फॉर्म भरणे सुरू झालेलं आहे. या संदर्भात फॉर्म कुठून भरायचा, आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये, या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये लिंक पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण सविस्तर ॲड पण वाचू शकता. सर्व कम्युनिटी पोस्टमध्ये पण आपण अपडेट देत असतो आणि फ्रिक्वेंटली डेली आपले अपडेट असतात आणि वेळेवर असतात, हे लक्षात ठेवा. आता दुसरा मुद्दा की ऑनलाईन अर्ज सादर करता, हे बघा एक लक्षात ठेवा, संपूर्ण अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत, परंतु एक लक्षात ठेवा सादर करण्याचा कालावधी पण या ॲडमध्ये मेन्शन केलेला आहे बघा की एकोणावीस पाच दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेल्या अकरा वाजल्यापासून तर दोन सहा दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दोन तारखेपर्यंत हे फॉर्म जे आहे सुरू राहतील आणि याचे टाईम किमान तुम्हाला बारा वाजायच्या आत भरायचे संध्याकाळच्या, हेही तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. तिथपर्यंत म्हणजे दोन तारखेपर्यंत तुम्हाला जे आहे दोन तारीख जून महिना इथपर्यंत तुम्हाला जे आहे चान्स आहे फॉर्म भरण्यासाठी. आता दुसरा मुद्दा की या परीक्षेसाठी जे आहे अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा की फीस किती असणार आहे, फीस किती असणार आहे, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. या परीक्षेसाठी फीस किती असणार आहे. आता जर आपण फीसचा जर याच्यामध्ये विचार केला तर पाचशे आणि सातशे अशा प्रकारची फीस सांगितलेली आहे. सातशे फीस जी आहे तर ती ओपनसाठी आणि इतरांसाठी जी आहे पाचशे रुपये. हालाकी तुम्ही पी डी एफमध्ये संपूर्ण बाबी वाचू शकता, एखादा मुद्दा इकडे तिकडे झाला असेल तर पी डी एफ तुम्हाला संपूर्ण दिलेलं आहे, काही काळजी करायची गरज नाही. पी डी एफ तुम्ही डायरेक्ट आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये जाऊन तिथे लिंकवर क्लिक करून संपूर्ण डायरेक्ट तुम्ही जे काय कृषी उत्पन्न समिती जी आहे संभाजीनगर या डायरेक्ट वेबसाईटवर जाता आणि डायरेक्ट तिथे पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता, काही चिंता करू नका. पुढे बघा की कशा पद्धतीने जे आहे अभ्यासक्रमाचा पॅटर्न कसा असणार आहे हे समजून घेऊया. हालाकी I B P S किंवा टी सी एस अशा पॅटर्नपैकीच असेल, कारण सरळ सेवा आहे. या संदर्भात जर आता इंग्रजी आहे का नाही हे आपण येणाऱ्या टायमामध्ये मी तुम्हाला याची अपडेट देणारच आहे, पण प्राथमिक स्तरावर मला असं वाटतं इंग्रजी असायला पाहिजे. पण त्या संदर्भात जर तुम्हाला बॅच लावायची असेल तर आपलं the precise academy Pune हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. फक्त इंग्रजी व्याकरण आणि व्होकॅबलरीच मी शिकवतो, बाकी विषय शिकवत नाही. सरळ सेवा पदभरतीच्या संदर्भात महत्त्वाच्या सूचना, या आता जे मी पदं सांगितले आहेत त्याच्या संदर्भात बघा ऑनलाईन पद्धतीने जी आहे ही परीक्षा घेण्यात येणार आहे. पहिला मुद्दा, एक मुद्दा क्लिअर व्हायला पाहिजे. दुसरा मुद्दा, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई या पदासाठी दोनशे गुणांची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे. कनिष्ठ आणि कनिष्ठ लिपिक आणि शिपाई या दोन पदासाठी. पण पुढे बघा, आणखी उरलेले जे पद आहेत म्हणजे जसे की ऑपरेटरचा होता भुईकाटा भुईकाटा ऑपरेटर, त्यानंतर इलेक्ट्रिशियन आणि वाहन चालक, यासाठी मात्र लक्षात ठेवा खूप महत्त्वाची बाब इथे ही आपल्याला मेन्शन केलेली आहे की एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि ऐंशी गुण जे आहेत तर त्यांनी व्यावसायिक चाचणीसाठी ठेवण्यात आलेले आहेत. म्हणजे शेवटी आपण विचार केला तर एकशे वीस जे आहेत परीक्षेचे आणि ऐंशी जे आहेत ते म्हणजे व्यावसायिक चाचणीचे, तरी पण आपण विचार केला तर दोनशेच जे मार्क्स होणार आहेत. आणि जोपर्यंत लक्षात ठेवा इथे पुढे पण त्यांनी सांगितले बघा, जोपर्यंत ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी होत नाही तोपर्यंत जे आहे सदर पदाचा निकाल जाहीर केला जाणार नाही, हेही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. या संदर्भात वेळोवेळी अपडेट जे आपल्याला संभाजीनगर कृषी उत्पन्न समितीची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर देण्यात येईल. त्या वेबसाईटची लिंक परत सांगवलं आहे, कम्युनिटी पोस्टमध्ये पण मी देतो आणि या व्हिडिओच्या खाली पण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, काळजी करू नका. तरी पण तुम्हाला एकदा इथे वेबसाईट सांगवलं आहे बघा, W W dot A P M C Chhatrapati Sambhajinagar dot in या संकेतस्थळाला जे आहे जाऊन आपल्याला तिथे या ॲडच्या संदर्भात येणाऱ्या टायमामध्ये जे बी काही हॉल तिकीट संपूर्ण संपूर्ण ज्या काही सूचना येतील तर आपल्याला या संकेतस्थळावर प्राप्त होणार आहे. त्यामुळे कुणाच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं व्हिडिओच्या शेवटी सांगतो आहे, जर तुम्हाला ड्रीम जॉब गव्हर्नमेंटच सर्व्हिस असेल तुमची तर जागाकडे पाहू नका, मग तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरा मुद्दा की कोणत्या गटासाठी कोणत्या घटकासाठी कोणत्या जागा किती आहेत या संदर्भात पण तुम्हाला मी सविस्तर माहिती दिलेली आहे. एकूण जागा चौदा आहेत वेगवेगळ्या पदासाठी. त्यानंतर कनिष्ठ लिपिक आणि शिपाई यासाठी दोनशे मार्कची परीक्षा होणार आहे, पण मात्र उरलेल्या तीनसाठी या खालचे भुईकाटा, वीजतंत्री आणि वाहनचालक यासाठी एकशे वीस गुणांची ऑनलाईन प्लस ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी ठेवलेली आहे. म्हणजे असे करून एकंदरीत दोनशेच गुण आहेत त्याचे पण पण जोपर्यंत संपूर्ण रिझल्ट लागत नाही तर त्या संदर्भात पण आपण ज्या बाबी आहेत म्हणजे जसं की तुम्हाला इथे सांगितलेलं आहे बघा, काय सांगितण्यात आलेलं आहे की जोपर्यंत ऐंशी गुणांचे व्यावसायिक चाचणी होत नाही तोपर्यंत रिझल्ट नाही लागणार. म्हणजे एकशे वीस गुणांची दिली तुम्ही चाचणी ज्या उरलेल्या तीन पदासाठी तेवढ्यावर रिझल्ट नाही लागणार तुम्हाला. जोपर्यंत तुमची व्यावसायिक चाचणी होत नाही त्याचा रिझल्ट जोपर्यंत लागत नाही, म्हणजे बघा जोपर्यंत ऐंशी गुणांच्या व्यावसायिक चाचणीचा चाचणी होत नाही तोपर्यंत सदर निकाल जाहीर केला जाणार नाही. हेही अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि मला असं वाटतं की सर्वच बाबी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही आणखी डाऊट राहिला असेल या ॲडच्या संदर्भात किंवा काही तुम्हाला, हे बघा एक आणखी महत्त्वाची गोष्ट सांगतोय, अजूनही या ॲडच्या बाबतीत याचा सिलेबस काय असणार आहे हा याच्यामध्ये आपल्याला प्राप्त झालेला नाही, पण लवकरच त्या संदर्भात आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट देण्यात येईल की या भरतीच्या संदर्भात सिलेबस काय असणार आहे. आता सध्या सर्वांग आपण एक प्राथमिक स्वरूपाचा जर विचार केला तर मराठी इंग्रजी असेल, त्यानंतर बघा अंकगणित असेल आणि त्यानंतर जे आहे उरलेला सामान्य विज्ञान हा घटक असेल. असे चार घटक शक्यतो सरळ सेवेला असतात, पण तरी डिटेल मॅनर्समध्ये आणखी सिलेबस बाहेर आलेला नाही. फक्त प्रश्नांचं स्वरूप दिलेलं आहे आणि गुणांचं स्वरूप दिलेलं आहे, बस. या व्यतिरिक्त काय माहिती आपल्याला मिळालेली नाही. पण येणाऱ्या टायमामध्ये मी तुम्हाला या संदर्भात आणखी सविस्तर विस्तृत माहितीचा तुम्हाला व्हिडिओ घेऊन येईन आपल्या चॅनलवर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही या चॅनलला नवीन असताल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा, जेणेकरून जे गरजू विद्यार्थी मित्र आहेत त्यांना या प्रकारच्या अपडेट्स आणि अशा प्रकारच्या जर तुम्हाला इंग्रजी व्याकरणाची जर बॅच लावायची असेल तर त्याही संदर्भात आपल्या चॅनलवर तर प्रचंड व्हिडिओ तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध होणार आहेत. ग्रामर आणि व्होकॅबलरी संपूर्ण ट्रिक्सची व्होकॅबलरी आहे आणि अशी व्होकॅबलरी तुम्हाला कुठे मिळणार नाही. आणि या दोन्ही घटकांना फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये the precise academy Pune या आपल्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. या व्हिडिओच्या खाली ॲप्लिकेशनची लिंक पण देतो, जा आणि डाउनलोड करा आणि नक्की मस्ट आहे आपले कोर्स जॉईन करणं, कारण की आपल्या कोर्समध्ये त्या प्रकारची क्वालिटी तुम्हाला आत्मविश्वास तुमचा ज्या म्हणजे तुमचा बनला पाहिजे आणि तुम्हाला त्याच्यातनं ऑब्वियसली तुमचे मार्क्स पण वाढले पाहिजे. अशा पद्धतीची टीचिंग आहे. ऑब्वियसली तुम्ही एकदा व्हिडिओ लेक्चर, डेमो लेक्चर पहा, त्यानंतर मग तुम्ही जॉईन करू शकता. काही जर तुमचा प्रश्न असेल या ॲडच्या संदर्भात नक्की मला व्हिडिओच्या खाली विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.